विशालगडावर दहशत पसरविणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करा, एम.आय.एम पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे हिंदुत्ववादी समाजकंटकांनी दहशत माजवीत मशीद पाडली, तसेच पवित्र ग्रंथाची जाळपोळ केली. इतक्यावरच न थांबता ज्येष्ठ नागरिक, मुस्लिम महिलांसह मुलांना मारहाणही केली. या घटनेचा आज एम.आय.एम तर्फे निषेध करण्यात आला. यासंबंधी जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. एम.आय.एम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नासिर पठाण यांच्या नेतृत्वात देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक 14 जुलै रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे असलेल्या रझा मशिदीची काही हिंदुत्ववादी समाजकंटकांनी तोडफोड केली. या संदर्भात पोलीस प्रशासनाने मात्र बघ्याची भूमिका घेत कार्यवाही केली नाही. परिणामी स्थानिक मुस्लिम समाजातील लोकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. या गावगुंडांना तसेच त्यांना चिथावणी देणाऱ्या राजकीय वरदहस्तावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या प्रसंगी नासिर पठाण यांच्यासह महिला जिल्हाध्यक्षा दीपा नाईक, इक्बाल शाह, हलीम अन्सारी, इद्रिसभाई, नजर खान, फैसल अन्सारी, सौद आलम, हलीम अन्सारी, रफिक शाह पठाण, अमीर पठाण, सईद बेग, कैसर पेंटर आदींची उपस्थिती होती.
येथे विशालगडावर जी गुंडागर्दी जाऊन जाळपोळ आणि अतिक्रमण विरोधात अतिक्रमणच्या नावाखाली जी गुंडागर्दी चालवली गेलेली आहे, आज आम्ही धुळे एम.आय.एमच्या टीमच्या वतीने कलेक्टर ऑफिसरना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की अशा गुंडागर्दीचा निस्तानाबूत काटा काढला पाहिजे. त्या आज हे सरकार जे म्हणतं आहे की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, तर मग हिंदुत्ववादी लोकांनी ना त्यांचा धर्म सांभाळावं, हे मी त्यांना सगळ्यात पहिले आव्हान करू इच्छिते, त्यांना एक सांगू इच्छिते, पहिले तुम्ही स्वतःचा धर्म तुम्ही सांभाळा आणि मग स्वतःला हिंदुत्ववादी म्हणा. हिंदुत्ववादीची व्याख्या जर करायला गेलं तर खूप वेगळी आहे आणि हे स्वतःला जे हिंदुत्ववादी म्हणून घेता हे ओरिजिनल हिंदुत्ववादी आहे का हे पहिले त्यांनी तपासून घ्यावं. दुसरी गोष्ट, ज्या गरीब लोकांवर आज जो अत्याचार झालेला आहे, ज्या मस्जिदीमध्ये धर्माचा ग्रंथाचा जो अपमान झालेला आहे, हे खूप खेदनायक आहे. आपल्या महाराष्ट्राची ही संस्कृती नाही. आपण एक दुसऱ्या धर्माचा आदर करणारे लोक आहोत आणि असं जर होत असेल, ते निर्माण करण्याचं काम हे सरकार जर करत असेल तर या सरकारने आजच्या आज खुर्ची सोडावी आणि स्वतःचा राजीनामा द्यावा. कारण हे जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे जे म्हणतात ना, हे कायदेविरोधी सरकार आहे. हे सरकार काहीही कामाचं नाही आहे. हे फक्त आजचे मुद्दे सोडून हे असे गलिच्छ कामं करायचं काम जर करत असेल तर मी अशा सरकारचा खूप निषेध करते. यांची लायकी नाही आहे यांनी खुर्चीवर बसायची. आणि आज ज्या जाळपोळ झालेल्या लोकांचं जे अतिक्रमण झालेल्यांचं नुकसान आहे, त्यांचे नुकसान भरपाईचा सगळ्यात पहिले आदेश काढण्यात यावे. या महाराष्ट्रात जेवढा हिंदूंना राहायचा अधिकार आहे तेवढाच मुसलमानांना सुद्धा राहायचा अधिकार आहे, दलित बांधवांना राहायचा अधिकार.